चांदवड तालुक्यातील उसवाड गावाचे सरपंच उपसरपंचांची काँग्रेसला सोडचिठ्ठी, राष्ट्रवादी अजित पवार पक्षात केला पक्षप्रवेश. चांदवड तालुक्यातील उसवाड गावाचे सरपंच संजय पवार व उपसरपंच रवी बिडगर, ग्रामपंचायत सदस्य भारत अहिरे यांच्यासह अनेक जण काँग्रेस पक्षात गेल्या 20 वर्षापासून पक्षात काम करीत होते. मात्र आज उसवाड येथील सरपंच संजू पवार, सोमनाथ बिडगर, भाऊसाहेब पवार, जीभाऊ बटाव, पुंडलिक पवार, मोठाभाऊ शिंदे, वाल्मिक शिंदेसह अनेक कार्यकर्त्यांनी भुजबळ फार्म येथे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी छगन भुजबळ यांनी पक्षप्रवेश केलेल्या नागरिकांना फुल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच पक्षाशी एकनिष्ठपणा आम्ही राखू असे उसवाड गावाचे सरपंच संजू पवार यांनी सांगितले.
तुम्ही काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे, काय कारण?
कारण हा पक्ष फुले शाहू आंबेडकरवादी पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष आहे आणि या पक्षाच्या ध्येयधोरणे हे गोरगरीब जनतेला सर्वांना एकत्र घेऊन विकासाची कामं करण्याच्या उद्देशानं आम्ही या पक्षात प्रवेश केलेला आहे.